नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. डोंबिवली रेल्वेच्या डी एफ सी सी प्रकल्पाचे काम सुरू आहे. या कामाच्या कंत्राटदाराकडून कोणतीही सुपरविजन न करता विजेचे केबल तोडल्या जात आहेत. त्यामुळे डोंबिवलीतील दहा तास वीज पुरवठा खंडित होत आहे. त्याचा त्रास नागरिकांना होत आहे. संबंधित कंत्राटदाराच्या विरोधात वीज वितरण कंपनीने गुन्हे दाखल करावे, अशी मागणी वीज वितरण कंपनीचे मुख्य अभियंता चंद्रमणी मिश्रा यांच्याकडे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख dipesh mhatre यांनी केली आहे. या संदर्भात आज शिवसेना ठाकरे गटाचे शिष्टमंडळाने आज वीज वितरण कार्यालयात जाऊन मुख्य अभियंत्याची भेट घेऊन त्यांच्याशी विजेचे विविध समस्याविषयी चर्चा केली.
चे सी चंद्रमणी मिश्रा यांची अ, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आम्ही भेट घेतलेली आहे. लोकांची वाढीव बिलं, लोकांकडनं घेतले जाणारे वाढीव डिपॉझिट आणि लोकांना येत असलेली भरमसाठ बिलं याच्या विरोधात तीव्र नाराजी आम्ही या अधिकाऱ्यांकडे व्यक्त केलेली आहे. आणि राज्य सरकारने पहिल्या शंभर दिवसाच्या प्रोजेक्टमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केली होती की येत्या मार्च महिन्यापासून, एप्रिलच्या पहिल्या तारखेपासून लोकांची महावितरणची बिलं आहेत ती कमी होणार आहेत. परंतु सरकारने जसं इतर विषयांमध्ये लोकांची फसवणूक केलेली आहे, तशीच या महावितरणच्या विषयामध्ये देखील फसवणूक केली आहे. दहा टक्के बिल कमी होईल असं घोषणा आणि असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं, परंतु ते आज त्यांनी पुरे करू शकलेले नाही. लोकांचा एप्रिल फुल बनवण्याचं काम मुख्यमंत्री करतायत. लोकांना या माध्यमातून दिलासा मिळत नाही आहे आणि आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात लोकांना बिलं तर भरावी लागत आहेत, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात डिपॉझिट देखील भरावं लागतं आहे. त्याच्यासाठी आज आम्ही आमची नाराजी नोंदवण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे आणि ते शासनापर्यंत ती नाराजी पोचवतील अशी अपेक्षा आहे. ही जर नाराजी पोचवली नाही तर याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एक तीव्र आंदोलन डोंबिवलीमध्ये जन आंदोलन छेडेल अशी मी आपल्याला सांगू इच्छितो.